पप्पा कुठे गेले? हे पाय शर्ट आहे सातशे नऊ.
एवढे खास नाही भेटत, खास नाही
हं?
चॉकलेट
एवढे खास नाही.
हं?
किरबी शर्ट घडी चॉकलेट
झालं मोठं.
कोबरा दिसत
किंग कोबरा दिसणार म्हणे.
आय पप्पा लाज
एवढे शर्ट येत आवडतच नाहीये त्यांना. आता कोणता निवडायचा बरं?
एवढे महाग महाग घेते.
चालला का महाग घेऊन दिला.
हा पण क्वालिटी पण चांगली आहे ना, एकदा तर घ्यायचं चांगलं घेऊन घ्यायचं.
चला जाऊया, इथं काय काही खास नाही आपल्यासारखं.
चला जाऊया, काम झालं तुझं.
मीडियम साईजची व्यवस्थित चांगलं. चला जाऊया, इथं काही पसंत नाही केलेलं आहे.
जाऊया,
चला जाऊया.
चला जाऊया. यांना कपडे नाही आवडले, आता दुसरी बघूया खाली. चल तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे, कुठं आलोय?
माशेला
हा नीट बस नीट बस. तर आलेलो आहे आम्ही मटण घ्यायला. अं, आत्या उद्या नाही तर परवा जाणार आहे,
मी कसं बोलतो कसं बोलतो
तर मग त्याच्यासाठी म्हटलं आज बोलून घेतो, आज सुट्टी पण होती. आणि मग म्हटलं थोडंसं खाऊ घालून देतो त्यांना, तब्येत बी बरी नाही आहे. आणि मग म्हटलं चिकन आणणार होतं, म्हटलं चिकन जाऊ द्या, त्यांना चालत नाही, म्हणजे डॉक्टरांनी नाही सांगितलेलं आहे चिकन खायला. तर थोडंसं हेल्दी म्हणून लवकर रिकवर होतील म्हणून त्यांना मटण खाऊ घालायचं म्हणे.
मम्मी
काय करू आता मी?
काय करू आता, लाईट चालली गेली आहे आणि आम्ही मार्केटहून आलो आता. आणि काय करते इथं अंधारामध्ये?
हाय होय होय
मटण आणलेलं आहे.
मटन आणलं ना.
दिसणार, लाईट गेली आहे. तर आता शिजवायला बॉईल करायला टाकलेलं आहे
लाईट नाही. डुसू डुसू.
हम्म.
है ना. तर मित्रांनो आता भाजीची तयारी, भाजी होऊन गेलेली आहे, माझी ठेवलेली आहे आणि कांदे आता भाजून देते थोडेसे. किती वेळ झाला, एक दीड तास झाला, लाईटच येत नव्हती केव्हाची गेलेली होती, तेव्हा आम्ही बाहेर होतो तेव्हापासून गेलेली आणि आत्ता आली, एक दीड तास झाला तरी. तर आता बनवून घेते भाजी, पटपट बनवून घेते, भरपूर टाईम झाला, आठ वाजले वाटतं है ना. पप्पा पप्पा कुठे गेले ग? हां, तर इथं घेतलेले आहे मी सूप काढून घेतलेलं आहे आत्यासाठी, सूप देऊन देईल आणि मग नंतर जेवण करून घेतील ते. आणि इथे टमाटे घेतले, कच्चा मसाला घेतला आहे आणि कांदे घेतले, बारीक वाटून घेते है ना. तर कांदे ते मिक्स करून घेतले आहेत आणि वाटून घेतले आहेत आणि इथे घेतले मसाले. तर आता पटकन बनवून घेते कारण की खूप टाईम झालेला आहे, इकडं तिकडं फिरून फिरून. तर आता पटकन बनवून घेते. तर मित्रांनो इकडं मसाले बिसाले टाकून झाले, ग्रेव्ही बघा एकदम छान छान एकदम भारी बनवणार आहे. माझी आत्या येते ना, त्याच्यामुळे मसाले पाणी टाकले मध्ये आणि ओतून देते आता. तर उद्या परवा जाणार आहेत त्या, म्हटलं या माझ्याकडे जेवण बिवण करा, म्हटलं थांबणार तर नाही ते, आपण जेवण तरी करून जा असं करून त्यांना बोलून राहिली. तर येत आहे माझ्या बहिणीने त्यांना पण बोलवते पण ती येत नाही आहे. म्हटलं घडी घडी यायला चांगलं नाही वाटत म्हणे, म्हटलं असू द्या आम्ही पण येतोच तुमच्याकडे ना. तर दोन भाकर घेऊन पाठवेल ती, भाकर करून ठेवते, भाजी इकडूनच पाठवून देईल मी घेऊन. म्हटलं भाजी घेऊन देऊ, भाजी घेऊन पाठवेल म्हटलं. तर म्हटलं दोन भाकर माझ्यासाठी पण करून दे, मी पोळ्या केल्या आहे, मका दळणार होती पण मक्काचं काय जाऊ दे, मक्कासोबत मस्त लागली असती भा भाकर आणि मकाची भाकर आणि मटणाची भाजी एक नंबर लागली असती भाई. पर चालेल, भाकर आणून देतील माझ्या आत्या, खाऊन घेतील व्यवस्थित है ना. तब्येत बरी नाही त्यांची, एक दोन महिने झाले खूप आजारी पडले त्या. तर तिकडं काम पण मग स्वयंपाक करायला कोणी नव्हतं तिकडं, तर मग माझ्या बहिणीकडे येऊन गेली, तिकडं थोडे दिवस राहिली. मग आता ती परत तिला टेन्शन की तिकडं जायला गावाला, तिकडे बकऱ्या बिकऱ्या आहेत कोणी नाही सांभाळणार आहे, तर मला जाऊ दे जाऊ दे असं म्हणून, तर मग उद्या नाही तर परवा जाईल त्या. तर हे बघा इकडं एक नंबर होऊन राहिली भाजी बघा.
तर बघा लाईटामुळे ना एवढं टेन्शन येऊन गेलं ना, लाईटच नाही लाईटच नाही. वाट बघून बघून एक दीड तास एक तर भटकलो बाहेर, दोन एक तास तर बाहेरच भटकलो आम्ही. आणि आता साडेनऊ साडेनऊ सांगते सॉरी साडेआठ वाजले. तिचे पप्पा गेले आत्याला घ्यायला, येतील ते, जेवण बिवण करतील व्यवस्थित. उद्या नाही तर परवा जाणार आम्ही. मम्मी मम्मीला बोलवायचं आहे, मम्मी काय येत नाही. मम्मी त्याने त्यांचं घर बांधणं चालू आहे ना तिकडं, मग तिकडं लक्ष जास्त आहे त्यांच्या, कारण की अर्धच घर बांधले गेले आहे आता. तिकडं पप्पा झोपतात, मम्मी इकडं घरी, मग कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना टाईम नाही आहे. येतील ते एखाद्या दिवशी टाईम भेटला तर, है ना. चला पटपट बनवून घेऊया ते येईपर्यंत, कारण की टाईम होऊन गेला, त्यांना भूक लागून गेली असेल. तर इकडं भाजी टाकून झालेली आहे. त्या दिवशी त्या बहिणीकडे व्यवस्थित नव्हतं आलेलं, कारण की मिरची आहे ना एकदम भुरीबस होती, लाल मिरची होती पण कलरच वेगळा होता त्याचा, त्याच्यामुळे लाल नाही आले ते. ह्याच्यात बघा लाल मिरची टाकली का मस्त असं भारी तरी येते ना वरती, मसाला पण मस्त झाला आहे. हे बघा रस्सा एकदम परफेक्ट. तर मित्रांनो माझी आत्या गेलेली आहे जेवण बिवण करून, आणि आता आम्ही बसणार आहे. तिचे पप्पा गेलेले आहेत सोडायला, आता येतील. आम्हाला पण जोराची भूक लागून गेली, दहा वाजून गेले. आणि हनीचं जेवण झालेलं आहे. झालं का जेवण? हां, तिचं जेवण झालं. म्हटलं तिला केव्हाची भूक लागलेली होती. आले आले तिचे पप्पाही आले, आले आले पप्पा. इथं हे ओलं आहे बेटा. तर बघा भाजी दाखवून देते मी, पोळ्या भाकर.
अबूतिया
हे बघा, तेव्हा त्या दाखवायला जमलं नाही मला, कारण की ते हातात ते होते, म्हटलं पटपट त्यांना देऊन टाकलं. आणि मग आणि हिचं तोंड केव्हाचं चालू आहे. आणि ते बघा उशा कुठं आणून ठेवलेले आहे तिने, बेडशीट कसं करून टाकले, काय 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 राहतं तिचं. तर इथं पोळ्या आहे, भाकर, भात और ये वाला है सूप. और हमारे पतिदेव जी आ गए हैं इधर.
भूक लागून गेली, दहा वाजून गेले है ना.
आणि टाइम झाला की भूक लागून गेली आहे, टाइम पण झाला आहे.
हां, तर मित्रांनो चला आता जेवण करतो, जोरात भूक लागली, दहा वाजून गेले.
हात धुवून घ्या पटापट.
आणि बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
असं करता का बाय? व्यवस्थित सांग.
बाय सगळ्यांना.